महाराष्ट्राचं वेगवान, अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनेल माणदेश मैदान न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपली बोली, आपली भाषा. कवठेमहांकाळ येथे होणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाच्या विभागीय मेळाव्यास कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं, आमदार बाबासाहेब देशमुख यांचं आवाहन. शेतकरी कामगार पक्षाचा पश्चिम महाराष्ट्र विभागीय मेळावा शनिवार दिनांक सात सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन या कालावधीत कवठेमहांकाळ येथे नवीन स्टँड जवळ आयोजित करण्यात आला. या मेळाव्यात शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस भाई जयंत पाटील, माननीय आमदार भाई बाळाराम पाटील, भाई संपत बापू पवार पाटील, सौ मानसीताई म्हात्रे, भाई यशवी जाधव, ॲडव्होकेट भाई राजेंद्र कोरडे, भाई बाळासाहेब लगारे, भाई अनिकेत देशमुख यांच्यासहित अनेक मान्यवर उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. पश्चिम महाराष्ट्र विभागीय मेळाव्यामध्ये राज्यातील अनेक महत्त्वपूर्ण विषयावरची चर्चा होणार आहे. त्यामध्ये शक्तीपीठ महामार्ग व इतर महामार्गांसाठी सक्तीने भूसंपादन करण्याच्या विरोधात व त्या बाधित शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठीचा लढा उभा करणं, त्याचबरोबर गायरान जमिनीवरील अनेक दिवसांपासून वास्तव्य करणाऱ्या कुटुंबांना त्या जागा कायमच्या त्या कुटुंबाच्या गणावावर कराव्यात, तसेच राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्यावी व शेतकऱ्यांच्या मालाला उत्पादन खर्चाच्या आधारावर हमीभाव मिळावा ही प्रमुख मागणीवर चर्चा होणार असून महिलांच्या सुरक्षेबरोबर महिलांच्या सक्षमीकरणावर भर द्यावा, त्यासाठी कठोर पावलं उचलावीत, तसेच बेरोजगारी व नोकर भरती उठवावी, त्याचबरोबर शेतकऱ्यांना चोवीस तास वीज द्यावी व सध्या जे घरगुती स्मार्ट प्रिपेड मीटर बसवण्याचं काम सुरू आहे, तसेच मीटर बसवण्यास लोकांचा विरोध असताना अशा मीटर सक्ती विरोधात आवाज उठवणं व महाराष्ट्र दुष्काळमुक्त करणं अशा अनेक विषयावरती विचारमंथन करून आवाज उठवण्यासाठी शेतकरी कामगार पक्षानं या विभागीय मेळाव्याचं आयोजन केलं. या विभागीय मेळाव्यात शेतकरी कामगार पक्षाचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून वरील विषयाबाबत व इतरही आपल्या भागातील काही प्रश्न असतील तर ते मांडून त्यावरती चर्चा घडवून आणण्यासाठी या महत्त्वपूर्ण अशा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. आपण सर्वांनी या मेळाव्यास हजारोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांनी केलं असल्याची माहिती शेतकरी कामगार पक्षाचे प्रसिद्धी प्रमुख भाई चंद्रकांत सरतापे यांनी दिली आहे.
आपल्या चॅनेलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.